23 वर्षांची अखंड विश्वसनीय परंपरा असलेलं संदेश चष्माघर खास दिवाळी निमित्तानं घेऊन आलंय 10 ते 30% पर्यंत भव्य डिस्काउंट. 15 ऑक्टोबर ते 15 नोव्हेंबर या कालावधीत चष्मा खरेदी करा आणि 10 ते 30% पर्यंत भरघोस डिस्काउंट मिळवा. इथं नामांकित कंपन्यांच्या लेन्सेस, फ्रेम्स अगदी योग्य दरामध्ये उपलब्ध. याशिवाय कम्प्युटरद्वारे मोफत डोळ्यांची तपासणी. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. संदेश चष्माघर, प्रोप्रायटर अमोल अशोकराव देशमुख, 9270374174. ठिकाण पहिला मजला, संगमनेर बसस्टँड कॉम्प्लेक्स, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. अधिक माहितीसाठी 9150290290 या क्रमांकावर संपर्क साधा. संगमनेर तालुक्यातील डिग्रस येथे विविध विकास कामांचा शुभारंभ जलसंपदा मंत्री तथा अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील आणि आमदार अमोल खताळ यांच्या हस्ते पार पडला. या कार्यक्रमाचं अध्यक्षपद हरिबाबा कोरडकर यांनी भूषवलं. ग्रामस्थांच्या वतीनं मंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि आमदार अमोल खताळ यांचा घोंगडी आणि काठी देऊन जाहीर नागरी सत्कार केला गेला. यावेळी जिल्हा परिषद शाळेच्या इमारतीचं उद्घाटन आणि इंटरॅक्टिव्ह बोर्डचं उद्घाटन देखील पार पडलं. या कार्यक्रमाला शेतकरी नेते संतोष रोहम, गुलाबराव सांगळे, सरपंच अशोक खेमनर, गोकुळ दिघे, काकासाहेब गायकवाड, अंकुश कांगणे, नवनाथ वरपे, उपसरपंच रंगनाथ बिडकर, लक्ष्मीबाई तांबडे, तुळशीराम जाधव, शिवाजी पुणेकर, मच्छिंद्र तांबडे, ज्ञानदेव श्रीराम, रमेश तांबडे, रामा बर्डे, सतू खेमनर, निवृत्ती बिडकर, भागचंद बिडकर, ऋषिकेश हळनर, ॲडव्होकेट संदीप जगनर, संदीप घुगे, संपत खेमनर, अनिल खेमनर, तुकाराम पुणेकर, रभाजी खेमनर, सावळेराम बिडकर, बाळासाहेब कोळेकर, भाऊसाहेब नान्नर, रखमा नान्नर, लहानू बिडगर, गटशिक्षणाधिकारी बाळासाहेब गुंड, शिक्षण विस्तार अधिकारी कलगुंडे, केंद्रप्रमुख बाळासाहेब जाधव, मुख्याध्यापक आजीनाथ घोडके, महसूल अधिकारी गायकवाड, ग्रामसेविका रुपाली कहाणे यांसह मान्यवरांची उपस्थिती होती. गावातील प्रश्न सोडवण्याचा हेतू प्रामाणिक असला पाहिजे. गटतट विसरून आपण मला जी साथ दिली ती साथ आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीतही द्या, असं आवाहन आमदार अमोल खताळ यांनी केलंय.
बिडगर वस्ती ते येथे सोलर हायमॅक्स, जिल्हा परिषद शाळेच्या 2 खोल्यांचं बांधकामाचं स्मशानभूमी सुशोभीकरण, डिग्रस ग्रामपंचायत कार्यालय असेल, वावरे वस्ती ट्रान्सफॉर्मर, डिग्रस स्मशानभूमी सुशोभीकरण, बिडगर वस्ती ते निळवंडे रस्ता कालवा मजबूतीकरण, डिग्रस ग्रामपंचायत आवारात सुशोभीकरण, मारुती मंदिरासमोर सभा मंडप, डिग्रस येथे बिडगर वस्ती रस्ता कॉन्क्रिटीकरण करणे आणि इंटरॅक्टिव्ह बोर्ड असा 1 कोटी 5 लाख रुपयाचा निधी या वर्षामध्ये आपल्या या गावासाठी मिळालेला आहे. त्यामुळं आज गावातील प्रश्न न संपणारे असतात, परंतु तो प्रश्न सोडवण्याचा सुद्धा तुमचा आमचा हेतू प्रामाणिक असला पाहिजे.
आणि सुदैवाने आदरणीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली मार्गदर्शनाखाली काम करताना साहेब ज्या पद्धतीने आल्यानंतर कामाची तत्काळ सुधारणा सूचना करून काम कसं पूर्ण होईल या दृष्टीने प्रयत्न करत असतात, तसाच एक कामाचा आवाका स्वरूप मी सुद्धा सुरू केली आणि त्याच्यामध्ये तुम्हा सगळ्यांची मला नेहमी साथ मिळत असते. आज मला आठवतं, मागे आम्ही एक 1.5 महिन्यापूर्वी मालुंजाला जलपूजनासाठी सुजयदादा विखे पाटील साहेबांनी आम्ही आलो होतो. त्यावेळेसच दादांनी शब्द दिला होता का या तालुक्याची विकासाची जबाबदारी आम्ही घेतलेली आहे आणि त्या दृष्टीनेच पाण्याचा सुद्धा जो काही प्रश्न आहे साहेब सांगतीलच, कारण आता योगायोग तुमचा आमचा सगळ्यांचं नशीब चांगलं, ज्या गोष्टीवरती बऱ्यापैकी लोकांच्या प्रश्नांना खरा हात घालता येतो ते म्हणजे पाण्याचा प्रश्न आज ज्वलंत ठरला होता. आपल्या संगमनेर तालुक्यामध्ये बगल बच्चांना पोचण्यासाठी टँकर चालू राहत होते, पाणी उपलब्धता करून देण्याची मानसिकता नव्हती. परंतु बघा तुमचं आमचं भाग्य चांगलं का आपल्याला जलसंपदा खातं सुद्धा आदरणीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांना मिळालं आणि त्या माध्यमातून नुसता तुमचा साकूर पठार भागच नाही तर तळेगाव निमोण भागात सुद्धा मागील आठवड्यामध्ये आपण नान्नज दुमाला येथे 44 कोटी रुपयाच्या भोजापूर चारीच्या कामाचं उद्घाटन केलं, भूमिपूजन केलं. म्हणजे ज्या पद्धतीने आज प्रत्येक गावाची आकडेवारी बघितली, प्रत्येक गावातील कुटुंबाची माहिती घेतली तर प्रत्येकाच्या कुटुंबामध्ये आपल्या महायुती सरकारच्या माध्यमातून कुठल्या ना कुठल्या स्वरूपाचा लाभ दिला जातो. केंद्र सरकारचे असेल, राज्य सरकारचे असेल, आणि आपल्या कार्यकर्त्यांचं हेच यश होतं का ज्या वेळेस निवडणुका लागतात तर निवडणुकीच्या आधी ज्या योजना आपल्या होत्या, सरकारच्या होत्या, या योजना प्रत्येक घरापर्यंत पोहोचवण्यासाठी आपण यशस्वी ठरलो. आताच संगमनेर तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये सगळ्यात कमी प्रमाणात पाऊस झाला होता, तरी सुद्धा संगमनेर तालुक्यामध्ये 23 ते 23.5 23-24 कोटी रुपयाच्या आसपास आत्ताचा सुद्धा शेतकऱ्यांना भरपाई मिळालेली आहे. बियाणांचे पैसे वर्ग होऊ राहिले, लाडक्या बहिणींचे पैसे न चुकता दर महिन्याला आपले वर्ग होत असतात. त्यामुळं हा जो आपल्या महायुती सरकारच्या माध्यमातून प्रत्येक घटकाला बरोबर घेऊन करताना लाडक्या बहिणी असेल, लाडके शेतकरी असेल, लाडके तरुण असेल, प्रत्येकाचा विश्वासात घेऊन आपण पुढे चाललोय. आज दिग्रस सारख्या गावामध्ये जर एक वर्षामध्ये 1 कोटीचा रुपये निधी येतोय तर तुम्ही विचार करा यापूर्वीची परिस्थिती आणि आत्ताची परिस्थिती काय. आपल्याला फक्त आपल्या कार्यकर्त्यांना माझी विनंती राहील का आपल्याला आपणही केलेल्या कामाचं मार्केटिंग चांगल्या पद्धतीने करता आलं पाहिजे. नाही तर संगमनेरमध्ये सध्या एक नवीन पॅटर्न चालू झाला आहे. 40 वर्ष काही करता आलं नाही आणि आता सत्ता नसताना दाखवण्याचा केविलवाना धडपड आणि प्रयत्न चाललाय का हा निधी आम्ही आणला, तो निधी आम्ही आणला. तर ही तुमची जबाबदारी आहे, आमची जबाबदारी आहे का जो निधी आपला आहे, जो निधी आपल्या महायुती सरकारचा आहे, हा आपलाच आहे, हे लोकांपर्यंत पोहोचवण्यामध्ये आपल्याला यशस्वी झालं पाहिजे आणि यासाठीच छोटे मोठे कार्यक्रम घेतले गेले पाहिजे.
स्वर्गीय रखमाजी खेमनर यांनी आयुष्यभर या भागाच्या विकासासाठी काम केलं. त्यांच्या स्मरणातूनच विकास कामांना चालना मिळतीये, असं मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी म्हटलंय. कालवा आहे पण पाणी नाही, हे चित्र मी बदलणार. मालुंजे इरिगेशन टँकचं पाणी उपसा सिंचन योजनेद्वारे 100 HP solar पंपच्या माध्यमातून डिग्रसला उचलून पुरवलं जाईल, असाही शब्द मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिलाय. बिबट्याप्रवण परिसरातील सुरक्षाविषयक उपाययोजनांवरही मंत्री विखे यांनी महत्त्वपूर्ण निर्णय जाहीर केलाय. जिल्हाधिकाऱ्यांना शाळांच्या वेळा बदलण्याचे आदेश देत ग्रामरक्षक दल, ड्रोन, पिंजरे, फिरतं पथक या उपाययोजनांसाठी तब्बल 8 कोटींच्या निधीची तरतूद केल्याचं त्यांनी सांगितलंय.
स्वर्गीय रखमाजी पाटील या ठिकाणी त्यांची आठवण झाल्याशिवाय राहत नाही. पण या गावच्या प्रत्येक कामामध्ये, किंबहुना या पंचक्रोशीतल्या प्रत्येक कामामध्ये त्यांचा नेहमी पुढाकार असायचा. अतिशय हट्टी माणूस आणि काम करून घेतल्याशिवाय हलायचा नाही, त्यांची मानसिकता होती, भूमिका होती. एक धडाडीचा कार्यकर्ता, आपल्या स्वतःचं आयुष्य स्वतःकरता नाही पण समाजाकरता समर्पित केलेलं आहे, या भागाच्या विकासाकरता पूर्णतः समर्पित केलेलं असं ते व्यक्तिमत्व होतं. म्हणून मी रखमाजी पाटलांच्या स्मृतीला या ठिकाणी त्यांनाही अभिवादन करतो. आज आपल्या आंभोरे पंचायत समितीच्या गणातील कार्यकर्त्यांचा मेळावा आपण या ठिकाणी घेतो. जरी डिग्रसला काही कामाचं उद्घाटन असलं तरी आपण सगळ्या आंभोरे पंचायत समिती गणातील सगळे कार्यकर्ते जमलेलो आहोत. आज डिग्रसच्या जवळजवळ 508 शेतकऱ्यांना 44 लाख रुपये तर अनुदान तुमच्या खात्यामध्ये आलं का? अनुदान आलं का नाही? अरे हो, नाही काय ते म्हणा तुम्ही, तर अशी भीती वाटे आपण काढून घेऊ. आपण देणारे घेणारे माणसं नाही, आपण देणारे. त्यासाठी परिवर्तन पाहिजे होतं नाही. म्हणजे एकूण आंभोरे गणामध्ये बाधित शेतकरी संख्या 2544 आणि त्यांना आपण अतिवृष्टीचं अनुदान किती दिलंय? 2 कोटी 12 लाख रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा केले शेतकऱ्यांच्या. कोणी मागणी केलेली होती ते आपण देण्याचं काम केलंय. आपल्या निळवंड्याच्या बाबतीमध्ये सुद्धा आपली काही मागणी या निमित्तानं आपण केलेली आहे. तर म्हणजे गाव निळवंड्याच्या जवळ आहे. आज तुमच्याकडे डिग्रसमध्ये फक्त पाईपलाईन 75 हेक्टर पाणी आता जाऊ शकतं असं पिढ्यांनी असा आमचा प्राथमिक अहवाल आम्हाला सांगतो. गेल्या मागच्या वेळी आपली मागणी होती म्हणून डिग्रस की ते CR cup escape आपण मंजूर करू, आपण तो मंजूर केला. मागच्या वेळी तेवढीच मागणी होती, आपण ते मंजूर केले. आपण त्यावर आता आपण 4.5 जो 4 किलोमीटर पाणी आपण घेऊन जातोय, 10 बंधारे आपण त्या भरतोय, एक MI tank मारुतीचा आपण भरतोय जो कधी भरला गेला नाही. डिग्रसची जी काही मागणी होती की मालुंजा MI टँकमधून डिग्रस गावातल्या वरच्या भागामध्ये पाणी आणायचं, त्याला साधारण 3 किलोमीटर पाईपलाईन करावं लागेल, 37 मीटर हेड आहे, मला 30 हॉर्सपॉवरची काय तर त्या ठिकाणी आवश्यकता आता अधिकारी मला सांगत होते, त्या कामाला मी आता मंजूर द्यायला सांगितली, ती कामं आपण सुरू करू. त्याला एक मला वाटतं किती खर्च येईल आता, 2 कोटी रुपये खर्च आहे, फार खर्च नाही आहे. ते सुद्धा शासन खर्च करणार आहे, तुम्हाला त्याची गरज नाही आहे. काय 2 कोटी 3 कोटी लागू देत, काय अडचण नाही. शेवटी गावाजवळून कालवा चालला आणि गावाला पाणी नाही आहे असं नाही व्हायला पाहिजे ना. तर त्या मालुंजा टँक भरण्याची आता कायमस्वरूपी व्यवस्था केलेली आहे आणि तिथनंच हे उचल पाणी देऊन तुमच्या या सगळ्या भागाला पाणी द्यायची आता डिग्रसच्या राहिल्या भागाला व्यवस्था करू आपण. त्यामुळे आमचं काम सरकारचं, आपलं जे महायुती सरकार जे आहे हे लोकांसाठी काम करणारं सरकार आहे आणि ज्या ज्या अडचणी येतील त्या सगळ्या अडचणी मात करत आपण आपल्या लोकांच्या पाठीमागे खंबीरपणे आमचं सरकार उभं आहे, हीच याच्यातून आपल्याला अधोरेखित होतं. मला आनंद आहे की बऱ्याच दिवसात आल्यानंतर आज अंबोऱ्यामध्ये आपण आपलं स्वागत केलं, सत्कार केला, त्याबद्दल आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. आणि आज जे शाळेचं जे आज उद्घाटन झालं, सुंदर इमारत बांधली, इंटरॅक्टिव्ह त्या ठिकाणी त्यांना बोर्ड दिलेला आहे. आपला प्रयत्न आहे की आपल्या जिल्ह्यामध्ये सगळ्याच शाळेमध्ये इंटरॅक्टिव्ह बोर्ड द्यायचे काम सुरू आहे आपलं. सगळ्या शाळेमध्ये स्वच्छतागृह नाही आहे, ग्रामपंचायत माझी विनंती आहे एखादं काम कमी करा, प्रत्येक शाळेमध्ये मुलींच्या आणि मुलांसाठी स्वच्छतागृह बांधलं पाहिजे. तर प्राथमिकता आहे, काय हायमास लावून काय करते इथं? इथं मुलांना जागा नाही जायला, स्वच्छतागृहामध्ये आपण हायमास लावला काय मग पुढं पुढं दिवा पुढं उजेड मांडणार आहे आपण. ते तुम्हाला हायमास देऊ, तिची अडचण नाही आहे, पण तो हायमास देताना ज्यांच्याकरता खरं गरज आहे काम करण्याची त्या स्वच्छतागृह प्रत्येक मी आमदार साहेब हे कंपल्सरी करा, पंचायत समिती मोठा ड्राईव्ह घ्या, 2 कामं कमी करा, काय 10 लाख रुपये लागतील, फक्त 5 लाख रुपये लागतील, झालं पाहिजे काम. एकदा निवडण्याचं पाणी आलं, वर पाणी गेलं, वर पाणी घेऊन जा, खाली पाणी घेऊन जा, आणि इकडे शाळेला शौचालय नाही, काय उपयोग आहे त्याचा? गावाने वर्गणी करून बांधलंच पाहिजे ते. आणि आपले मुलं शिकतात ना. मी येताना मगाशी आंबोरे पिंपळ आंबोरे देवगाव मी येत होतो, एक शाळे हायस्कूल सुटली मगाशी. त्या हायस्कूल सुटल्यानंतर मी आमदार साहेब आमच्या गप्पावर होतो गाडीमध्ये, पुढे पाहिलं एक छोटी मुलगी आहे, छोटी, ती पायी निघाली होती शाळा सुटल्यावर. ती संपल्यानंतर पुढे गेल्यानंतर 500 फूट आणखी दुसरी एक मुलगी दिसली मला, म्हणजे छोट्या मुली होत्या एकदम. तर मी आमदारांना विचारलं की मुलीचं भविष्य काय आहे?
आता एवढ्या बिबट्यांचा इथं सगळं दहशत आहे. ते पालक आईवडील जात असतील, कामावर कुठं जात असतील, पण उद्या एक झडप घातली काय त्या मुलीचं आयुष्य संपलं ना. मला राहवलं नाही, मी जिल्हाधिकाऱ्यांना फोन केला. आता आपण या बिबट्याच्या बंदोबस्ताकरता परवा 8 कोटी रुपये मंजूर केले. आपण वन खात्याला 22 गाड्या देतो, आपण नाईट ड्रोन देतो, ट्रॅकिंग सिस्टीम देतो आपण त्याला. आता आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे त्याचा वापर करण्यास सूचना दिल्यात, म्हणजे त्या ज्या भागामध्ये बिबट्या आहेत ते जरी असे बाहेर आले तरी त्याचा अलार्म झाला पाहिजे, सेन्सर वाजला पाहिजे, त्याची आता आपण व्यवस्था करतोय. पैसे किती लागू देत, पण 8 कोटी रुपये दिले त्यांना, आता आणखीन लागू देत, आणखीन पैसे देतो आपण. तर त्या मुलींचं भविष्य काय मग सुद्धा सांगतो तुम्ही. मी कलेक्टरला फोन केला, म्हटलं की शाळा सुटल्यानंतर काय म्हणजे एक मुलं आपाप त्यांच्या काय त्यांच्या ह्याच्यावर जातात ना स्वतःच्या हिमतीवर. मी त्यांना सूचना दिल्या की सगळ्या शाळेचं टायमिंग बदला तुम्ही, आता बिबट्या असणाऱ्या भागामध्ये टायमिंग बदला, त्याचा वेळ कमी करा. तिथे सगळ्या पालकांना शिक्षकांना सूचना द्या की त्या मुलांना शाळेतून घरी सोडण्याची जबाबदारी शिक्षकांची आहे, हे त्या सूचना दिल्या पाहिजे त्यांना. गाड्या भाड्याने करा, भाडं आपण देऊ. तर मला ते मग हे चित्र पाहवलंच नाही मला. ते काय म्हणजे अतिशय निरपराध, असे निरपेक्ष भावनेत ती मुलगी आपली चालू होती एक त्या शाळेतली घेऊन बॅग. मी यांना विचारलं काय म्हणजे काय, मला तर कळलं नाही की इतक्या वर्षानंतर आपण आपल्या शिक्षणाच्या व्यवस्थेमध्ये किती परवड आहे पोरांची, पालकांना काही घेणं नाही. मुलगी शाळेत, मुलगी शाळेत कुठे जाती काय येते काय, आपटला गावात तिथं टाळ्या मारीत तिथं. ते मला वाईट वाटतं कधी कधी गोष्ट पाहिल्यानंतर. पण ठीक आहे, मी आता कलेक्टर साहेबांना सूचना दिल्या, जिल्हाधिकाऱ्यांना मला म्हटलं एक 2 दिवसामध्ये मी एक स्कीम तयार करतो. म्हणजे ते चित्र पाहण्यासारखं नव्हतं. आता एक मगाशी मला सांगितलं आपल्या गावात एक मुलीवर हल्ला झाला, परमेश्वर कृपेने ती वाचली मुलगी ती, हे कोणाच्या नशिबात हे येऊ नये, परंतु आपण सुद्धा आपलं सामाजिक कर्तव्य म्हणून हे प्रत्येकाने काम केलं पाहिजे. म्हणजे हल्ला होऊ द्यायचा, आपल्या निरपराध माणसाचं बळी जायचं, मुलीचं बळी जायचं, आणि मग आपण फोन करा वन खात्याला, आमच्या हल्ला झाला, तुम्ही काय करू होते? गाव रक्षक दल स्थापन केले पाहिजे. आता 10-10 लोकांच्या टोळ्या तयार केल्या पाहिजे. रात्री फिरण्याची गरज नाही, दिवसा तरी आता दिवसा हल्ले होतात ना. शाळा सुटली, मुलांना घेऊन जाणं घरी, संध्याकाळ झाली. आता कीर्तन वगैरे संध्याकाळी होतं म्हटलं, ते महाराज लोकांनी मी सांगितलं कीर्तन संध्याकाळी करू नका तुम्ही, सकाळीच कीर्तन करा. म्हणजे लोकांच्या भविष्याचा प्रश्न आहे. तशी ऊस तुटायला लागतील तसं आणखी मोकळं होईल गावात बिबट्यांना. म्हणजे आपल्या जंगलातील बिबटेचा बंदोबस्त करता येईल, पण माणसाचे बिबट्याचा कोण करणार हा प्रश्न माझ्यापुढे निर्माण झालेला आहे सध्या. आपले जे बिबटे बसलेले त्याचं काय करणार तुम्ही? म्हणजे म्हणून मला पुन्हा एकदा मनापासून सगळ्यांचे आभार व्यक्त करतो.
विविध विकास कामाचं भूमिपूजन आणि विविध विकास कामांचं उद्घाटन प्रसंगी आपल्या महाराष्ट्र राज्याचे नामदार तथा अहिल्यानगरचे पालकमंत्री सन्माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी थोड्याच वेळामध्ये संपन्न झाले असून, तरी मी या कार्यक्रमाला आलेल्या सर्व पाहुण्यांचे आणि आंबोरे गणातील सर्व कार्यकर्त्यांचे मी या ठिकाणी आभार मानतो.
या कार्यक्रमाचं प्रास्ताविक नवनाथ वावरे यांनी केलं, तर सूत्रसंचालन पुलाटे यांनी करून सर्वांचे आभार सरपंच अशोक खेमनर यांनी मानले. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner. Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा IVF, IUI उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क 8080215215.